प्रणाम. आज सगळ्या चॅनलवर संजय राऊत याच्या एका विधानाची चर्चा चालू आहे आणि ते विधान असं आहे की एकनाथ शिंदे दोन हजार एकोणीस सालीच मुख्यमंत्री झाले असते, पण शरद पवार यांनी विरोध केला की इतक्या ज्युनियर माणसाच्या हाताखाली आमची माणसं काम करणार नाहीत आणि म्हणून ते मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत आणि म्हणून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. हे जे त्यांनी सांगितलं त्यातलं खरं खोटं करायला माझ्या इतका केपेबल माणूस नाही असा माझा दावा आहे. याचं कारण या सगळ्या घटना ज्या वेळेला एकोणीसला घडल्या त्यावेळेला त्याच्यामध्ये काय काय नेमकं घडत होतं, कसं घडत होतं, कुठे काय झालं याची मला इत्थंभूत अशी माहिती आहे, इत्थंभूत अशी माहिती आहे. आणि त्यामुळे संजय खोटं कुठे बोललाय आणि खरं काय सांगितलंय हे मीच तुम्हाला अचूक सांगू शकतो. आणि I swear, शपथ सांगतो तुम्हाला, मी जे सांगतो तेच खरं आहे. संजय हा त्याच्या पार्टीचा प्रवक्ता आहे, मी काही कुणाचा प्रवक्ता नाही, कुणाचाच प्रवक्ता नाही. मी तुमचाच असलो तर प्रवक्ता आहे आणि म्हणून मी सत्याशी बांधील आहे. मित्रांनो, झालं असं की दोन हजार एकोणीस साली दोन हजार एकोणीस साली ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष हा मुख्यमंत्रीपद द्यायला तयार नाही शिवसेनेला असं लक्षात आलं, त्यावेळेला मग उद्धव ठाकरे यांना त्यावेळची अखंड राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्याशी आपल्याला संगनमत करून सरकार आणता येईल असं लक्षात आलं. आणि संजय राऊत हा जितका उद्धव ठाकरे यांचा होता त्यापेक्षा थोडा जास्तच तो शरद पवारांचा होता. त्यामुळे अर्थातच संजयनी पुढाकार घेतला. मी अगदी मला आणि हे असं संजय वैतागेल माझ्यावर, संजय मला म्हणेल काय मला पॉलिटिकल भूमिका घ्यावी लागते, तू अगदी सगळं जे काय आपलं खाजगीत बोलणं झालं तेच सांगतोयस तू. पण संजय, तू आत्ता जे बोललास तर त्याच्यामुळे गैरसमज पसरण्याची शक्यता आहे. म्हणून काय म्हणतात त्याला, सांगायला लागतंय मला आणि सांगणार मी. आणि याचा आणि केवळ तू मला सांगितलंस असं नाही रे, तू तर मला आतल्या गोष्टी सांगतच होतास, पण मला एकनाथजींकडून पण कळत होतं काय घडतंय ते. तर त्यामुळे असं तूच एकटं सांगितलं आणि मी व्हेरीफाय केलं असं नाही. पुष्कळ माझे मित्र आहेत ना, तुला माहिती आहेत ना, माझे सगळे मित्र तुला माहिती आहेत, भाजपमधले मित्र आहेत, तिथेही काय घडत होतं ते मला माहिती आहे. आणि तेव्हा आपली चर्चा झालेली आहे या विषयावर, कसं झालं ते. आणि त्यामुळेच हा गौप्यस्फोट मी माझ्या जे दर्शक आहेत त्यांच्याशी एकनिष्ठ राहून करतोय. कसं आहे ना की ज्या वेळेला लक्षात आलं की भारतीय जनता पक्ष काही मुख्यमंत्रीपद देत नाही, तर त्यावेळेला संजयनी उद्धवला सुचवलं की माझं शरद पवारांशी याविषयी बोलणं झालेलं आहे आणि ते म्हणतायत की भाजप जर मुख्यमंत्रीपद देत नसेल तुम्हाला आणि त्यामुळे तुम्ही नाराज असाल तर काँग्रेसचं मन मी वळवतो. इंदिरा गांधींना एकच मुद्दा आहे फक्त आपल्या सोनिया गांधींना आणि राहुल गांधीला की साधारणतः उत्तर भारतामध्ये वगैरे त्याची प्रतिकूल प्रतिक्रिया निर्माण होऊ शकते, तर तेवढं मी ते त्यांची समजूत घालू शकतो. त्यावेळेला संजय एवढा राहुलच्या जवळ नव्हता, आज फारच जवळ येतो, पण त्यावेळेला नव्हता एवढा जवळ. तर त्यामुळे शरद पवारांनी ती जबाबदारी घेतली की काँग्रेस बरोबर येईल हे मी बघतो, तू उद्धवचं मन वळव की यायचं, कारण एवढी पंचवीस वर्षाची आधीची पार्श्वभूमी असल्यामुळे उद्धव आणि तसा हिचकिची आहे ना, तसा तो हिंमत बहादर नाही, त्याला कोणीतरी असं काय म्हणतात त्याला पुश नाही केलं तर तो पोहायला पण उतरणार नाही. ते असं आहे ना, ज्यावेळेला आपण प्रथम शिकतो, तुम्ही त्यापैकी प्रत्येकाने अनुभव घेतला असेल की पहिल्यांदा आपण असं असं करत राहतो, स्विमिंग पूल असो, आमच्या वेळेला तर विहिरी होत्या, तर मग कुणीतरी मागून एक जण ढकलून द्यायचा, मग पडली थोडं आ उ केलं की ते ते उद्धव म्हणजे तसलं आहे की त्याला ढकलून दिलं तर तो त्या विहिरीमध्ये पडणार आणि पोहायला शिकणार. तर ह्यांनी शरद पवारांनी संजयला सांगितलं की तू उद्धवला कन्व्हिन्स कर की आपल्याला महायुतीचा नाद सोडायचा आहे आता आणि जायचं आहे इकडे. तर त्याप्रमाणे काय झालं की शरद पवारांशी बोलणं फायनल झालं. तर आत्ता जे संजय सांगतो ना की मुख्यमंत्रीपद जे आहे ते एकनाथ शिंदे यांना द्यायला तयार नव्हते शरद पवार, हे खोटं आहे. मग खरं काय? खरं यातलं असं आहे की उद्धव ठाकरे हा विषय नव्हता बरं का. फॉर your information, एकोणीस साली ज्यावेळेला महाआघाडीबरोबर जाण्याचा निर्णय संजयच्या माध्यमातून, मध्यस्थीतून आणि संजयच्या एक दबाव तंत्र असतं उद्धववरचं, ते तंत्र कसं आहे की त्याचा कसा मंत्र आहे आणि तो कसा पुंगीवर त्याच्या नाचवतो मग या ह्याला उद्धवला, तो वेगळा विषय. पण त्यावेळेला असं झालं होतं की शरद पवारांनी एकनाथ शिंदेना विरोध केलेला नव्हता, तर त्यांचा उमेदवार हा संजय राऊत होता.
आणि उद्धवचं नाव नव्हतं. उद्धवचा उमेदवार कोण होता माहिती आहे का तुम्हाला? I swear, खरंच सांगतो तुम्हाला, उद्धवचा उमेदवार एकनाथ शिंदेच होते. एकनाथ शिंदेच होते. किंबहुना ज्या वेळेला पहिल्यांदा महाआघाडीशी चर्चा झाली, शरद पवारांशी चर्चा झाली, त्यावेळेला उद्धवनीच त्यांना असं सांगितलं की आमच्या वतीने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील. शरद पवारांनी विरोध केला का? नाही. इथे संजयचं माझं व्हर्जन बदलतं बदलतं. ते कसं बदलतं बघा, की यांनी उद्धवनी एकनाथ शिंदेना बोलवून असं सांगितलं. एकनाथ शिंदे माझे मित्र आहेत हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे माझ्या बोलण्याला अधिक विश्वासार्हता आहे हे तुम्ही लक्षात घ्या. त्यांना बोलवलं आणि सांगितलं की आपल्याला जुळवाजुळव करावी लागेल, थोडी मांडणी करावी लागेल, आपल्या लोकांना एकत्र ठेवावं लागेल. या सगळ्या जुळवाजुळवीचा सगळा जो येईल हॉटेलपासून तर प्रत्येक गोष्टीचा तो सगळा खर्च साधारणतः सगळ्यांना थोडं थोडं, आता हा उद्धव निर्लज्ज म्हणतो की पन्नास खोके पन्नास खोके पन्नास खोके. अरे लेका, तुमचं आणि महाआघाडीचं स महाआघाडीचं सरकार येताना तुम्ही लोकांना पैसे दिले का नाही दिले? दिलेत का नाही? दिले ना. कुणाकोणाला दिले, किती किती दिले, काय काय दिले, याच्या याद्या एकनाथ शिंदेकडे आहेत. आणि ते सगळे पैसे तू द्यायला लावले उद्धव. संजय, तू साक्षीला होतास. सगळ्यांना सांभाळण्याची जबाबदारी एकनाथ शिंदेंना उद्धवनी हे सांगून दिली होती की तू हे सगळं सांभाळ, हा खर्च तू कर, तुलाच मुख्यमंत्री मी करतोय. तो खर्च किती एक्झॅक्ट करोडचा होता, किती शे करोडचा होता हे मी आता सांगून या वेळेला वेगळा फाटा नाही फोडू इच्छित, म्हणून ते सांगत नाही. माहिती आहे मला किती कोटी खर्च झाले होते आणि किती कंटेनर खर्च झाले होते, पण तो खर्च सगळा उद्धवनी करायला लावला एकनाथ शिंदेना. एकनाथ शिंदेचा राग तेव्हापासून का धुमसत होता लक्षात ठेवा, तेव्हाही धुमसत होता. याचं कारण सगळा खर्च करायला लावल्यानंतर अचानक शरद पवारांची एकनाथ शिंदेच्या नावाला संमती होती, पण त्यांनी उद्धवला सांगितलं होतं, हेही खरं आहे, ते म्हणाले होते की संजय राऊतला तुम्ही मुख्यमंत्री करा. आणि संजयलाही त्यांनी सांगितलं होतं की संजय, ही संधी आहे, तू माझा माणूस आहेस आणि उद्धवचाही माणूस आहेस, तर अधिक कोऑर्डिनेट कोएझिव्ह असं आपलं सरकार होईल, तर तू मुख्यमंत्री हो. तर त्याच्यावर संजयने त्यांना सांगितलं की याच्यात प्रॉब्लेम असा आहे की मी ज्या पद्धतीने प्रोजेक्ट केला जातो, ज्या पद्धतीने माझं एक शिवसेनेतलं स्थान आहे आणि उद्धवकडे माझा सन्मान आहे किंवा उद्धवकडे एकंदर मी म्हणजे शिवसेनेचं राष्ट्रीय चेहरा आहे वगैरे वगैरे, तर त्यामुळे आमच्या शिवसेनेत जळकुटे फार आहेत.
त्यामुळे ते जळकुटे उद्धवकडे नक्की इतका प्रचंड विरोध करतील की संजय राऊत असेल तर नाही, आम्ही नाही, ते नाही. आणि माझा स्वभाव तसा नाही आहे. जो मुख्यमंत्री पदाला लागतो तो स्वभाव, ती कार्यपद्धती, ते ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हाऊस, ती मला नाही आहे. मला तुम्ही मुख्यमंत्री करण्यापेक्षा तुम्ही प्रवक्ता ठेवलं मी मोर दॅन हॅपी असेन. त्याच्यामुळे मला तुम्ही हे करू नका. तरी मला असं वाटतं की एक दोन दिवस तरी ही चर्चा शरद पवारांनी केली, त्यांच्या लोकांशीही केली. आता अजितदादा आता इकडे असले तरी तेव्हा तिकडे होते ना. अजितदादांची साक्ष काढूया ना आपण की संजयचं नाव चाललं होतं का नव्हतं चाललं? चाललं होतं. पण मग असं झालं, सगळ्यात आता टर्निंग पॉईंट येतोय जो संजय सांगत नाहीये की अचानकपणे खर्च करत होते शिंदे, सगळ्यांना सांभाळत होते, साधारणतः बोलणी चालू होती, महाआघाडीचं सरकार येण्याच्या दृष्टीने वाटचाल सुरू झाली होती. अचानकपणे रश्मी वहिनींनी, इथे तुम्ही खलनायक ठरवताय कुणाला? खलनायक ठरवताय तुम्ही शरद पवारांना. कोण? संजय. आता तो असं सांगतोय की त्यांनी विरोध केला म्हणून, नाही तर तेव्हाच झाले असते. नाही, याला खलनायिका आहे आणि ती खलनायिका रश्मी ठाकरे. रश्मी ठाकरेंना हे सगळं दिसत होतं की त्यांना माहिती होतं एकनाथ शिंदे खर्च करतायत, संजयचं नाव शरद पवार घेतायत, पण त्या आमचा हा राघोबा दादा जर असेल उद्धव ठाकरे, तर त्या आनंदीबाई झाल्या. नंतर म्हणतच होते खाजगीमध्ये त्यांना राघोबा दादा आनंदीबाईची जोडी म्हणून. मग त्यांनी उद्धवला सांगितलं की कशाला कुणाला करायचं, हा पगारी नोकर आहे. त्यांचा आवडता शब्द आहे रश्मी वहिनींचा. कोणाबाबत? संजय बाबत. संजयला माहिती आहे, मी पण म्हणतो अरे त्याला ते पगारी नोकर म्हणतात, तो म्हणू दे ना, मला बाळासाहेबांनी नेमलं, मी काय त्यांचा पगारी नोकर नाही, मी सामनाचा संपादक आहे, what ever it is. पण त्या असं म्हणाल्या की कशाला एकनाथ शिंदे, तुम्हीच व्हा ना. सुरुवातीला नेहमीप्रमाणे पाण्यात ढकलेपर्यंत आमचे उद्धवजी हा मला नाही जमणार, माझा तो स्वभाव नाही, मी पक्ष वाढवीन, पक्ष मजबूत करीन, अमुक तमुक असंच म्हणत होता. पण शेवटी एका रात्रीत चमत्कार घडला आणि उद्धवनी सांगितलं की ठीक आहे, मी मुख्यमंत्री व्हायला तयार आहे. पुढे ऐका, पुढे रश्मी वहिनींनी अनिल परबला बोलवलं. मी नावं घेतोय सगळ्यांची, कारण यांना मला साक्षीदार म्हणून पिंजऱ्यात उभं करतोय मी. अनिल परबला बोलवलं आणि त्याला सांगितलं की सगळ्या आमदारांना जाऊन व्यक्तिशः भेट आणि त्यांना सांग, किंवा त्यांना सांगा, त्यात सांगा म्हणतात त्यांना, तर सांगा की आता फक्त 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 उद्धवजींचंच नाव चालवायचं, एकनाथ शिंदेचं नाव घ्यायचं नाही. संजयचं तर असं शिवसेनावाले घेतही नव्हते, ते फक्त शरद पवारांपुरतं मर्यादित होतं. तर दुसरी नावं चालवायची नाहीत, एकनाथ शिंदे वगैरे कोणी नाही, साहेबच मुख्यमंत्री होणार. आणि त्यांनी संजयला सांगितलं की नाहीतरी तुला व्हायचंच नाही आहे, तर उद्धवला केल्याचं श्रेयही तुला मिळेल, शरद पवार उद्धवच्या नावाला संमती देतील असं बघ.
उद्धवकडे आपल्या उद्धवचं नाव शरद पवारांकडे घेऊन गेल्यावर संजयकडे एक कला आहे आणि शरद पवारांचे त्यांचे संबंध आहेत. आता त्याने एक्झॅक्टली काय सांगितलं शरद पवारांना ते काय सगळं नाही आपण हे करू शकत, पण त्याने असं सांगितलं की हे तुमच्या हातातलं बाहुलं राहील, त्याला काही येत नाही. आता मी शब्द वापरतो ते शब्द त्यांनी नक्की नाही वापरले. हां, हे मला प मला माहिती की हे शब्द तो वापरणार नाही शरद पवारांकडे, पण त्याचा अर्थ असाच होतो की हा माठ आहे, उद्धव हा माठ आहे, त्याला काही राजकारण काय किंवा प्रशासन काय वगैरे याचा काय अनुभव नाही आणि तो आळशी आहे, उठायलाच त्याला दोन वाजतात. त्यामुळे हा असा मुख्यमंत्री तुम्हाला सोयीचा आहे. तुमचं राज्य तुमचे राष्ट्रवादीवालेच चालवतील, सगळी महत्त्वाची खाती घ्या ना तुमच्याकडे पाठिंब्याच्या बदल्यामध्ये घ्या सगळी खाती, तुमचंच राज्य आहे, मग आघाडीचं सरकार कसलं, हे राष्ट्रवादीचं सरकार असेल, असं साधारणतः सूत्र त्यांनी त्यांना समजावून सांगितलं. शरद पवारांना पटायला काही अडचणच नव्हती, त्यामुळे शरद पवारांनी सांगितलं ठीक आहे, उद्धव असेल तर आमचा पाठिंबा आहे. आता ही गोष्ट डिक्लेअर झाली तर त्यावेळेला एकनाथ शिंदे चवताळले होते त्याच वेळेला. त्यावेळेला कसं झालं माहिती, त्यावेळेला मग तुम्ही म्हणाल की मग एकनाथ शिंदेनी त्यावेळेला बंड का नाही केलं? त्याचं एक कारण असं होतं की जरी एकनाथ शिंदेनी सगळा खर्च केला होता, हे केला होता, तरी आता निवडून आलेल्या शिवसेना आमदारांपैकी किती आपले आहेत, त्यांनी सगळ्यांना मदत केली होती, बहुतेकांना मदत केली होती, पण त्यातले किती आपले जे जर आपण असा निर्णय घेतला की शिवसेना तोडायची आणि भाजपबरोबर जायचं तर ते आपल्याबरोबर येतील याचा कॉन्फिडन्स त्यांना नव्हता. He was lacking confidence, आत्मविश्वास नव्हता त्यांना, विश्वास नव्हता की किती लोक येतील. भाजपमधून फडणवीसांनी तेव्हाच एकनाथ शिंदेना आणखीन एक गौप्यस्फोट सुचवलं होतं की, कारण त्यांना माहिती होतं की एकनाथ शिंदे हा सगळा खर्च करतायत आणि नाव आता उद्धवचं चालवतायत वहिनी, आणि स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे की नावच नाही घ्यायचं एकनाथ बिकनाथ, एकच नाव. तर त्यावेळेला फडणवीसांकडून पहिला निरोप गेला होता की तुमची जर तयारी असेल तर शिवसेनेमध्ये दोन तृतीयांश लोक फोडून तुम्ही इकडे या, आपण सरकार बनवू. हा पहिला निरोप गेला होता. हे पण माहिती आहे, पण समोर काय माहीत नाही मला का नाही आलं, फडणवीस सांगू शकतील याच्यावर. आणि पुढे सुद्धा ॲक्च्युली असं आहे ना की पुढे जवळजवळ एक वर्ष लावलं फडणवीसांनी, त्यांना जवळजवळ तीन चार वेळा डायरेक्टली सांगितलं त्यांच्या गुप्त भेटीमध्ये की तुम्ही निघा आता बाहेर. तर ते सारखं असं म्हणत होते. हे मी नंतरची गोष्ट, ज्यावेळेला महाआघाडी तुटली आणि यांची महायुती आली त्यावेळची गोष्ट तर पुढे जाऊन सांगतोय, ते सिनेमात जसं फ्लॅशबॅक हे ते असतं तसं सांगतोय मी तुम्हाला. तर तेव्हा त्यांनी तीन वेळा त्यांना भेट घेऊन सांगितलं की अहो चला आता उशीर होतोय, हे उद्धवला जितकं कळेल तितके तो त्याचे त्याचे उमेदवार बंदिस्त करेल तर आपल्याकडे राहणार नाही. ते सारखं असं सांगत होते फडणवीसांना की मला दोन तृतीयांश फोडता येतात की मला डाऊट आहे, माझ्याकडे आहेत, निम्मे आहेत. तर त्यावेळेला फडणवीसांनी मग एक गौप्यस्फोट एकनाथ शिंदेकडे केला. ते म्हणाले तुम्ही काळजी करू नका, शिवसेनेचे वीस लोक माझ्याकडे, पण त्यांनाही हाच प्रॉब्लेम आहे की ते दोन तृतीयांश होत नाहीत आणि ते होण्यासाठी तुम्ही पाहिजे. बरोबर, तुम्ही पंचवीस म्हणताना तुमच्याकडे आहेत, झालं की झालं झाले आपल्याला दोन तृतीयांशची संख्या होते, तुम्ही फुटा या बाहेर. आता काय सांगू तुम्हाला होय, तुम्हाला कधी कधी ना मला काय काय लोक म्हणतात अरे काय काही बोलतोस तू, एवढी मोठी माणसं असे करतात, असं तुझ्यामार्फत काही निरोप बिरोप देतात. तर कसं आहे ना, माझी ज्यांच्याशी जवळीक आहे ना ते माझे जिवलग असल्यासारखी भावना असते. तर त्यांचे माझे संबंध काय, आता संजय आहे उदाहरण, तर संजयचे माझे आम्ही विरोध करतो, टीका करतो, हे करतो, पण माझे संबंध खूप गहिरे आहेत यार. आज संजयला जर खरंच कुणाला एखादा निरोप द्यायचा असेल आणि संजय ऐकून घेत नसेल तर मी सांगू शकतो त्याला हक्काने की नाही रे असं नाही असं आहे वगैरे. म्हणजे शरद पवारांकडे जे कन्व्हिन्स करण्याचं सामर्थ्य ह्याच्याकडे आहे, संजयकडे, ते माझ्याकडे संजयला कन्व्हिन्स, तो हट्टी, शरद पवार नाही एवढा हट्टी, तो भाग वेगळा, तो वाद घालील माझ्याशी, पण निदान निरोप तर पोचेल. फडणवीसांनी मला हे वाक्य सांगितलेलं आहे की त्याने आता वेळ घालवून उपयोग नाही, त्यांनी साहस केलं पाहिजे. तयार आहे सगळं, आमच्याकडून तयारी आहे, त्यांनी फक्त आता पुढाकार घ्यायला पाहिजे. संजय तर मला वैतागून म्हणाला होता, आता हे असं कधी येत नाही हो कुठे, मीच बोलू शकतो बिंदासपणे आणि हे करून सुद्धा माझे संबंध बिघडत नाहीत. संजयने मला सांगितलं होतं, अरे काय एकनाथला सांग ना तू, आता किती वेळ घालवणार आहे तो, सगळं शिजून तयार, फक्त कुकरची शिट्टी वाजवायची, का तो वेळ लावतोय, सगळं निघून जाईल मी सांगतो. तू त्याला भेटशील त्यावेळेला पहिलं हे सांग की आता वेळ निघून चालली आहे आणि तुला हवी ती मदत सगळे फडणवीस तर करतातच, त्याला तेही माहिती असतं, माहिती होतंच. मिलिंद नार्वेकरही मला त्याच्याकडूनच कळलं की मिलिंद नार्वेकर पण एकनाथना मदत करतोय उद्धवची वाजवायला. मला कळण्याचा असा अन्यथा मार्ग, मिलिंदशी मी बोललो जरी गप्पा मारल्या तरी तो काय असा माझा मित्रमित्र नाही आहे, काय संबंध आहे. पण मी परत फ्लॅशबॅक मागे जातो की त्यावेळेला एवढी संख्या नसल्यामुळे फुटण्याचं साहस केलं नाही, नाही केलं ते बरं झालं. याचं कारण फडणवीस आणि त्यांची मिळून संख्या होत असली तरी अजून उद्धवपासून लोक तुटले नव्हते, मनाने तुटले नव्हते आणि अन्य कारणांनी पण तुटले नव्हते. हा खर्च एवढा नव्हता जेवढा नंतर झाला तेवढा, तर त्यामुळे त्यावेळी ते थांबले ते चांगलं झालं. पण संजय जे आज सांगतोय की तेव्हाच झाले असते तर नसते झाले आणि केले गेले नाहीत आणि महाआघाडीचेही ते मुख्यमंत्री होऊ शकत असताना झाले नाही, याचं कारण आनंदीबाई आहेत, रश्मी वहिनी आहेत. उद्धव ठाकरेंनी रश्मी वहिनींच्या दबावाला पडून मुख्यमंत्री, हा म्हणजे मी उद्धवचा हा आरोप पण थोडासा बाजूला करतोय असं वाटतंय का तुम्हाला? हां हो, करतोय करतोय मी थोडा बाजूला करतोय. <coughs> अनेक वेळा आमचे मित्र देखील असं म्हणतात की मुख्यमंत्री होण्यासाठी म्हणून त्यांनी युती तोडली.
नाही, युती तोडण्याचा निर्णय त्यांचा एकनाथ शिंदे जरी मुख्यमंत्री होत असते तरी होता, हे मला प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे की उद्धवला डोक्यामध्ये मुख्यमंत्रीपद नव्हतंच, त्यांची हिंमतच नव्हती. हे तर रश्मी वहिनींमुळे ते मुख्यमंत्रीपदासाठी त्यांना काय म्हणतात ना, जबरदस्तीने त्यांच्या डोक्याला बाशिंग बांधलं वहिनींनी की नाही तुम्हीच नवरदेव आहात. <laughs> तर तीन चार गोष्टी स्पष्ट होत आहेत का? टी व्हीवर काय चाललंय मला घेणं देणं नाही, कोण काय बोलतंय मला घेणं देणं नाही. मी तुमच्याशी प्रामाणिकपणे सांगतो आणि हे व्हेरीफाय होईल. तुमचे पॉलिटिकल संबंध असतात नसतील तरी तुम्ही कुठेतरी त्याचा अंतप्रवाह जो जाणून घेता तो सिद्ध होतो काळाच्या ओघात. म्हणून मी तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट, संजय राऊत जो म्हणतो की एकोणीस सालीच ते मुख्यमंत्री झाले असते, हे अर्ध सत्य आहे की ते होऊ शकत होते, पण ते झाले नाहीत. याचं कारण शरद पवार नाहीत, त्याचं कारण रश्मी ठाकरे आहेत. त्यांनी उद्धवला सांगितलं की तूच, एकनाथ शिंदे वगैरे नाही. संजयचं तर प्रश्नच नाही, एकनाथ शिंदे नाही. नाही तर तेव्हाही एकनाथ शिंदे केपेबल होते, एकनाथ शिंदे होऊ शकत होते, पण बंडखोर करूनही होऊ शकत होते, पण त्यांचं नाव वहिनींमुळे घडलं. खलनायिका या न होण्याची वहिनी आहेत आणि उगाचच हा संजय <coughs> पवारांवर ढकलतोय. ते नाही म्हणाले आमचे लोक त्यांच्या हाताखाली काम करणार नाही, ते ज्युनियर आहे, हे खोटं आहे साफ. जे काय होतं ते मी तुमच्यासमोर मांडलं. धन्यवाद.